नमस्कार, जाता पंढरीसी या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराजांच्या भक्तांनी स्वयंस्फूर्तीनं लावलेली रांग, माऊलींच्या अश्वांनी घेतलेली दौड, माऊली माऊली असा जयघोष आणि टाळ मृदंगाचा टिपेला गेलेला स्वर, अशा भारलेल्या वातावरणामध्ये माऊलींच्या पालखी सोहळ्यामधलं पहिलं उभं रिंगण आज संपन्न झालेलं आहे. तरड नगरी मी तू पण गेले वाया या भावनेनं या सोहळ्याची साक्षीदार झाली होती.
पंढरीसी सुख वाट जीवा जाता पंढरीसी.
या क्षणी आपण पाहतोय अश्व, दोन अश्व माऊलींचे धावत गेले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एक माऊलींचा जो अश्व आहे तो यावेळचा नवा अश्व आहे. एक एका अश्वावर हा जरीपटका दाखल असतो, तर दुसऱ्या अश्वावर आपण पाहतोय की माऊली स्वार असतात असं म्हटलं जातं आणि हे दोनही अश्व आता धावत पुढे गेल्याची दृश्य आपण पाहतोय. आणि माऊलींच्या पालखीतलं हे पहिलं उभं रिंगण आता यावेळी संपन्न होतोय. चांदोबाचा लिंब या परिसरात माऊलींच्या पालखीचं हे पहिलं उभं रिंगण आता सुरू झालेलं आहे. जरीपटका घेतलेला हा अश्व आणि त्यानंतर मात्र माऊली स्वार झालेला हा अश्व आपण पाहतोय आणि अशा पद्धतीनं हे उभं रिंगण पार होतोय. मैलोन मैल चालत राज्याच्या कानाकोपऱ्यातून warkari या ठिकाणी दाखल होत असतात आणि आता या अश्वाच्या टापाची ही माती आपल्या भाळी लावण्याकरता या ठिकाणी वारकऱ्यांनी गर्दी सुद्धा केलेली आहे. पहिलं उभं रिंगण वारीतलं हे संपन्न झालेलं आहे. चांदोबाचा लिंब परिसरात माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण आता संपन्न झाल्याचं आपण पाहतोय. माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्याकरता आता मोठ्या प्रमाणावर गर्दी सुद्धा होते. तरडवासियांनी या ठिकाणी गर्दी केल्याची दृश्य सुद्धा आपण पाहतोय. रिंगण हा वारीतला अत्यंत महत्वाचा असा टप्पा असतो, सोहळा मानला जातो आणि माऊलींच्या या पालखीचा मुख्य सोहळा, मुख्य रिंगण, पहिलं रिंगण चांदोबाचा लिंब तरडगाव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. दोन अश्व धावत गेले, त्यातील एक होता जरीपटका घेतलेला अश्व, तर दुसऱ्या अश्वावर माऊली स्वार झालेले आहेत आणि त्यानंतर पहिलं रिंगण पार पडलेलं आहे. आता माऊलींची ही पालखी फलटण नगरीत वास्तव्य करेल. उद्या मात्र माऊलींच्या पालखीचा हा पंढरपूरच्या दिशेनं प्रवास सुरू होणार आहे.
ड्रोन सुद्धा ही नयनरम्य दृश्य, नेत्रदीपक दृश्य टिपली गेलेली आहेत. ध्वजपताका उंचावला गेला, टाळ मृदुंगाचा गजर झाला आणि माऊली माऊलींचा जयघोष होत आसमंत दुमदुमला गेला. आणि त्यानंतर दोन अश्व यांनी दौड केली. या ठिकाणी एक जरीपटका घेतलेला अश्व होता तर दुसऱ्या अश्वावर माऊली स्वार झाल्याची आख्यायिका मानली जाते. आणि हा अश्व, या दोनही अश्वांची दौड झाल्यानंतर मात्र आता हे रिंगण चांदोबाचा लिंब परिसरातलं माऊलींच्या पालखीचं हे रिंगण, पहिलं उभं रिंगण आता संपन्न झालेलं आहे. माऊलींचा हा विसावा आता फलटण नगरीत असणार आहे आणि त्यानंतर उद्या माऊलींची ही पालखी पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ करेल. कॅमेरा पर्सन निलेशसह लाघवी सावंत, tv nine marathi, चांदोबाचा लिंब.